नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजना व इतर काही ज्या दुर्बल घटकांसाठी योजना आहेत त्या योजनांचे पैसे हे महिन्याच्या या तारखेला फिक्स त्याच तारखेला मिळणार. या संदर्भात माननीय अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे की महिन्याच्या या तारखेलाच पेन्शन हे लाभार्थ्यांच्या खात्यावर देण्यात येणार आहे. तर मग ती तारीख कोणती आहे की ज्या तारखेला तुम्हाला पैसे हे फिक्स मिळणार आहे, त्या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघूयात की काय माहिती आहे. तर आर्थिक सहाय्याच्या योजनांचे पैसे महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. मग राज्यातील सर्वसामान्य, वंचित, उपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सदस्य बच्चू कडू यांच्याकडून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याबाबत उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यासंदर्भात माहिती दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे म्हणाले की अधिवेशनातील आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर वित्त विभागाच्या सचिवांशी चर्चा करून याबाबतच्या वस्तुस्थितीची माहिती घेण्यात येईल आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्व विशेष सहाय्याच्या योजनांसाठी राज्य शासनाने निधीची भरीव तरतूद केलेली आहे. त्यामुळे या योजनांमधून मिळणारे आर्थिक सहाय्य हे वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे गरजेचे आहे. आर्थिक योजनांच्या सर्वच योजनांचे पैसे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला मिळण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील, असेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आता सर्व लाभार्थ्यांसाठी ही खुश खबर आहे. आता आपल्याला पैशांची किंवा कोणत्या तारखेला जमा होईल याची वाट बघण्याची गरज नाही. सरकारने निर्देश दिलेले आहे की दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला तुमचा हप्ता हा मिळणार आहे. तुमचे मानधन, तुमचे पेन्शन जे पैसे येणार आहे ते दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला फिक्स मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे ही खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या सर्व माता भगिनी बंधूंना या ठिकाणी खूप त्रास होत होता कधी पैसे मिळतील, गरजेचे असतात वेळेवर पैसे मिळणे. पण आता या सर्व बांधवांना आनंदाची गोष्ट आहे की दर महिन्याच्या पाच तारखेला फिक्स पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.